महागाव सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. महागाव शहरातून सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाचा पुढाकार जगदीश नरवाडे, संस्थापक अध्यक्ष, जन आंदोलन आधार संघर्ष समितीच्या माध्यमातून तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस श्रद्धांजली देण्याकरिता सर्वपक्षीय कार्यकर्ते अध्यक्ष भगवानराव राऊत, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा समन्वयक नितीनजी भुतडा, बी डी ओ दत्तात्रय कदम, ठाणेदार धनराज निळे, पोलीस उपनिरीक्षक अमोल राठोड, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सचिन नाईक, महेंद्र कावळे सर, डी व्ही नाईक, देविदास मोहकर, अरविंद सोळंके, अतुल शिंदे, तेजस नरवाडे, संजय गावंडे, विवेक नरवाडे, प्रतीक नरवाडे, केदार जोशी, शंकरराव नरवाडे, जगदीश महाराज, साहेबराव पाटील ढोले, निलेश मस्के, संस्थापक अध्यक्ष जगदीश भाऊ नरवाडे या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी महागाव शहरात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी एस के शब्बीर, यवतमाळ.